नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प तात्यानं काय केलं? भारतावरती tariff लावला. आधी 25% होता, आता 50% झाला. आम्ही मित्र मित्र चर्चा करून राहिलो होतो. एकाने म्हटलं, अबे म्हणे हे डोनाल्ड ट्रम्प भारतावर tariff पे tariff, tariff पे tariff, tariff पे tariff लगाया जा रहा है, ये tariff क्या होती है? मी म्हटलं, अबे लेका, ते tariff नसते, ते tariff असते. मग ते म्हणे, बाबू, हे tariff काय असते? मला असा प्रश्न पडला की ह्या tariffचं उत्तर आपण गुगलवरती सुद्धा दिलं पाहिजे, यूट्यूबवरती सुद्धा दिलं पाहिजे. म्हणून आता मी गुगलवरती सर्च केलं आणि तुम्हाला सांगून राहिलो. सोपं आहे बघा. अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न पडला होता की ठीक आहे बा, डोनाल्ड ट्रम्प तात्यानं आपल्यावरती 50% tariff लावला, पण या tariffचा अर्थ नेमका काय असतो? याचा परिणाम भारतीयांवर कसा होईल? याचा परिणाम अमेरिकेवरती काय होईल का? याचा भारताच्या GDPवरती काही परिणाम होऊ शकतो का? ह्या सगळ्या प्रश्न आपल्या डोक्यामध्ये निश्चितच आले असतील. नसतील आले तरीसुद्धा काही हरकत नाही. आले असतील तरी ठीक, नसतील आले तरी ठीक. या प्रश्नाचं उत्तर आपण सोपं सोपं उदाहरण म्हणून घेऊ. आता माझ्या घरामध्ये दूधवाला येतो, तो काय करतो? 60 रुपये लिटर दूध लावतो. आता मी जर म्हटलं त्याला की तू मला दूध विकतो, मला तुला रद्दी विकायची आहे, तर तू माझ्यावर जर 50% शुल्क लावलं तर मी सुद्धा तुझ्यावरती 50% शुल्क लावेल. बघा, tariff म्हणतो मी तुम्हाला. त्याचा अर्थ काय होतो? आता तो मला 60 रुपये लिटर दूध विकतो, त्याने जर समजा 50% शुल्क लावलं मी जर त्याच्यावरती, तर ते मला 90 रुपये लिटर दूध पडेल. आणि जर समजा मी त्याला रद्दी विकतो जी 10 रुपये किलोची असते आणि त्याच्यावरती जर 50% शुल्क लावलं तर ते जास्तीत जास्त 15 रुपयाने विकत घेईल. तशाच पद्धतीने हा tariff काहीतरी असतो. समजा भारतामध्ये एखादी अमेरिकेतून येणारी वस्तू आहे, लक्षात घ्या उदाहरणासहित, एखादी वस्तू भारतामध्ये येते कुठून? अमेरिकेमधून. आणि अमेरिका ती वस्तू भारताला 500 रुपयाला विकते. ठीक आहे. भारताने जर त्या वस्तूवरती 20% tariff लावला तर ती वस्तू आता 500 रुपयाला 20% tariff म्हणजे 100 रुपये, म्हणजे 500 अधिक 600 रुपयाला ती आपल्याला विकत घ्यायला मिळेल, म्हणजे भारतीयांना. ठीक आहे. आता 500 रुपयाची वस्तू आपण 20% tariff लावल्याच्या नंतर 600 रुपयाला विकत घेतली. आता डोनाल्ड ट्रम्प तात्यानं काय केलं? अमेरिकेमध्ये भारतामधून ज्या वस्तू जातात त्याच्यावरती 50% tariff लावलेला आहे. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. म्हणजे जर भारत अमेरिकेला एखादी वस्तू 500 रुपयामध्ये विकत असेल आणि त्याच्यावरती आता त्याने 50% tariff लावला, तर आधी जी वस्तू त्यांना 20% tariff लावल्यामुळं 600 रुपयामध्ये मिळायची, आता ती वस्तू त्यांना 750 रुपयामध्ये विकत घ्यावी लागेल. एक जण, अरे बापरे, हे तर लय मस्त झालं ना राव. आधी जी वस्तू, भारताची वस्तू 500 रुपये 600 रुपयाला ती विकत घ्यायचे, आता त्याने 50% tariff लावल्यामुळं आपली वस्तू 750 रुपयाला विकत चालली ना त्यांना. मित्र हो, खरी गोम इथंच आहे. आपल्याला असं वाटतं की आपली वस्तू तिकडे गेल्याच्या नंतर त्यांनी जेवढं tariff लावली तेवढी आपली वस्तू तिथे महागात विकल्या जाईल. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, तीच वस्तू जर दुसऱ्या देशाने अमेरिकेला विकल्याच्या नंतर अमेरिकेने त्याच्यावरती कमी टॅक्स लावला तर, कमी tariff लावली तर, उदाहरण म्हणून देतो मी, भारत काय करतो, अमेरिकेला सर्वात जास्त कोणत्या गोष्टींचं एक्सपोर्ट करतो? तर त्याच्यामध्ये कापड, कपडे, बरोबर आहे. त्याच्यानंतर रसायनं, कातडी, कातडाने बनवलेल्या ज्या वस्तू असतात त्या, आणि सोनं.
आता समजा भारतामधून 1000 रुपयाचं सोनं आपण अमेरिकेला दिलं आणि अमेरिकेने जर त्याच्यावरती 50% टॅक्स लावला तर ते सोनं भारतातून पाठवलेलं तिथच्या लोकांना 1500 रुपयाला पडेल. ठीक आहे. परंतु हेच जर सोनं व्हिएतनाम किंवा इतर दुसऱ्या देशामधून, उदाहरणार्थ बांगलादेशमधून जर तिथे गेलं तर अमेरिकेने काय केलेलं आहे, ह्या दोन देशांवरती कमी tariff लावलेला आहे, म्हणजे 10 ते 20%. तर मग त्याच्यामुळं काय होईल, आपण भारतामधून दिलेलं सोनं हे 1500 रुपयाला त्यांना विकत घ्यायला लागेल, परंतु इतर ठिकाणाहून जे गेलेलं सोनं आहे, ज्या देशांवरती अमेरिकेने कमी tariff लावलेला आहे, ती वस्तू फक्त त्यांना 1200-1300 रुपयाला पडेल. मग आता मला तुम्हीच सांगा, तिथले लोक कोणत्या देशातून आलेला माल विकत घेतील? साहजिकच इतर देशांमधून. मग भारतामधून जे सोनं आपण तिकडे पाठवत होतो, भारतामधून जे कपडे तिकडे पाठवत होतो, भारतामधून जे रसायनं तिकडे पाठवत होतो, ज्या ठिकाणी भारतामध्ये या फॅक्टरीमध्ये माल बनवत होता तो माल आता भारतामध्येच राहील, कारण की तिकडच्या देशामध्ये विक्री नाही होऊन राहिली. जर तिकडे विक्री जर जास्त प्रमाणामध्ये झाली नाही तर साहजिकच तो माल आपल्या देशामध्ये राहील. मग इथे जर माल भरपूर पडून राहिलेला असेल तर भारतामधल्या कंपन्या काय म्हणतील की भाऊ आपल्यापाशी माल आहे, तुम्ही काय सध्या बनवू नका. तुम्ही कोण बनवतात तर ते कारागीर बनवतात. आणि मग अशा प्रकारे इनडायरेक्टली भारतामधल्या रोजगारावरती त्याचा परिणाम पडेल, भारतामध्ये बेरोजगारी वाढू शकते. अशा फॅक्टरीज की ज्या अमेरिकेला माल प्रोव्हाइड करतात अशा कंपन्यांमध्ये कमी मनुष्यबळ लागेल आणि जर कमी मनुष्यबळ लागलं तर या ठिकाणच्या ज्या संधी आहेत लोकांना रोजगाराच्या तर त्या कमी होतील. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, भारत अमेरिकेला साधारणतः 86.5 अब्ज डॉलर रुपयांची, डॉलरची, माफ करा रुपयांची नाही, 86.5 अब्ज डॉलरची निर्यात दरवर्षी करत असतो. आता 50% जर tariff लावली तर आपण ही जी निर्यात करतो त्याच्यावरती समजा 30 ते 50% जरी फरक पडला तरीसुद्धा भारताच्या एकूण GDPच्या जर तुम्ही आपण विचार केला विद्यार्थी मित्र हो, तर साधारणतः भारताच्या GDPच्या 2% निर्यात ही आपण एकट्या अमेरिकेला करतो. आता त्याच्यावरती जर 50% जरी परिणाम झाला तर भारताच्या GDPवरती साधारणतः 0.2 ते 1% परिणाम पडणार आहे. आता भारताची GDP समजा 6.5 एवढी आहे तर वरचा 0.5% जरी आपण कन्सिडर केला तरी भारताची GDP ही 6वरती येईल. समजा सध्याची परिस्थिती 6.5ची असेल तर 0.5चा फरक पडला तरीसुद्धा भारताची GDP ही 0.5ने कमी होईल आणि हा फरक खूप मोठा असतो. याचा अप्रत्यक्षपणे परिणाम भारतामधल्या सगळ्याच घटकांवरती पडू शकतो. आणि म्हणून कोणत्याही राष्ट्राला असं वाटतं की ज्यावेळेला आपण एखाद्या गोष्टीचे एक्सपोर्ट करतो, निर्यात करतो, तर त्यावेळेला त्या देशामध्ये लागणारं जे हे शुल्क असतं tariff, तर ते प्रचंड कमी असावं असं प्रत्येक राष्ट्राला वाटत असतं. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे, असा परिणाम भारतावरती होत आहे, मग तो अमेरिकेवरती होणार नाही का? तर 100% होणार आहे. आता मला सांगा, जर समजा अमेरिकेमध्ये केळं, बनानाज हे कमी प्रमाणामध्ये जर तयार होत असतील, खूपच कमी प्रमाणामध्ये, आणि इतर देश जर त्यांना ते व्यवस्थित सप्लाय करू शकत नसतील आणि अमेरिका केळांच्या आयातीसाठी पूर्णतः जर भारतावरती अवलंबून असेल किंवा मॅक्झिमम भारतावर अवलंबून असेल तर 50% ड्युटीमुळं, 50% tariffमुळं, ड्युटी नाही, tariffमुळं त्यांना केळं हे महाग पडतील. तर त्यांच्या हाती काय आले? केळं. पण जर समजा इतर गोष्टींचा जर आपला विचार केला तर त्याचा परिणाम आपल्यावरती होऊ शकतो. आणि म्हणून असं म्हटलं जातं की अमेरिकेने जो सध्या एकंदरीत जगामधल्या सगळ्या राष्ट्रांवरती हा tariff खेळण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तर हा बंद व्हायला पाहिजे. आता त्यांचं बरोबर आहे, त्यांना काय वाटतं की आपल्या देशामध्ये अमेरिकेमधल्या लोकांनी, अमेरिकेमधल्या कंपन्यांनी जास्तीत जास्त माल तयार करावा, अमेरिकेमध्ये जास्तीत जास्त रोजगार वाढावा, ह्यासाठी डोनाल्ड ट्रम्प तात्याचं हे पूर्ण प्रयोजन आहे, त्यांचं हे नियोजन आहे, त्यांचं हे संयोजन आहे. आणि त्याला असं वाटतं की मैं जो कर रहा हूँ वही सही है, बाकी जो कर रहे सब गधे है, असं त्याला वाटतं. परंतु ह्याचा परिणाम निश्चितच अमेरिकेवरती सुद्धा होणार आहे. अमेरिकेमधून सुद्धा अनेक लोकांनी डोनाल्ड तात्यांना विरोध करायला सुरुवात केलेली आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण आपल्या देशामध्ये एखादा माल तयार करतो आणि जर दुसऱ्या ठिकाणी आपण ज्या वेळेला ते विकतो किंवा आपल्याला चार दोन पैसे उरले पाहिजेत, परंतु त्या राष्ट्रामध्ये जर आपण दिलेला माल हा जास्त महाग असेल ॲज कम्पेअर टू दुसऱ्या ठिकाणाहून येणारा, तर आपल्याला मात्र ते नुकसान होतं. आणि म्हणून यावरती काहीतरी तोडगा निघेल अशा पद्धतीची भूमिका सध्या मांडली जात आहे. डोनाल्ड तात्याचं एकच म्हणणं आहे की आपण रशियाकडनं, म्हणजे भारत रशियाकडून शस्त्र मोठ्या प्रमाणामध्ये विकत घेतो, शस्त्र घेतो तो घेतो, तेलसुद्धा विकत घेतो, जे आपण क्रूड ऑइल ज्याला म्हणतो, तर ते आपण मोठ्या प्रमाणावरती रशियाकडून घेतो. अमेरिकेचं म्हणणं आहे की बा तुम्ही त्यांच्याकडून जास्त विकत घेऊ नका, अबे आमचे पैसे आम्ही कोणापासून आम्हाला जे वाटेल ते विकत घेऊ. परंतु अमेरिकेचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही रशियापासून जास्त काही विकत घेऊ नका. आणि स्वतः मात्र फर्टिलायझर्स असतील, इतर सगळ्या गोष्टी असतील तर ते रशियाकडून विकत घेतो. मी तुम्हाला सांगतो, आपण जसं रशियाकडनं विकत घेतो का नाही तेल, तर तसा चायनासुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती बऱ्याच गोष्टी इम्पोर्ट करतो रशियाकडनं. परंतु अमेरिकेमध्ये धमक नाही की ते चायनावरती कारवाई करतील, कारण की चायनाने सुद्धा त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती tariff लावलेला होता. तर ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम एकंदरीत तुम्हाला या गोष्टींबद्दल काय वाटतं? मी जे सांगितलं त्याच्यातलं काही समजलं का नाही? अर्ध्या गोष्टी तर मलाच समजल्या नव्हत्या, पण मला जेवढं समजलं मी तिथे मला तुम्हाला सोप्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. याच्या संदर्भामध्ये तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर लिहा कमेंट बॉक्समध्ये. बाकी काळजी घ्या स्वतःची. पावसाळा खूप सुरू आहे, चिखलात भिजू नका. ढिशक्या. Thank you so much.